नमस्कार शेतकरी बांधव, काल परवा दोन दिवसाच्या नंतर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये भरपूर कांदा आलेला आहे. अमित शहा यांच्या वक्तव्यानंतर दोन दिवसाच्या सुट्टीनंतर कांदा मार्केटमध्ये कांद्याची आवक वाढलेली आहे. आज पूर्ण मी तुम्हाला सोलापूर कांदा मार्केट यार्ड फिरून किती किती आणि कुठे कुठे कांदा उतरवलेला आहे, किती गाड्या आलेल्या आहेत, हे मी आज तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवत आहे. तर बघूया, भरपूर गाड्यांची आवक आलेली आहे. आज रविवार आहे आणि आता सध्याला मी गेटवर आलेला आहे. इथे एंट्री गेट आहे, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचं हे एंट्री गेट आहे. एंट्री गेट आहे, इथं आपण बघू श-, बघू किती गाड्या आल्या. तर ते असल्यामुळं आज गाड्या वाढलेल्या आहेत. इथं आपण गेटवर आहे सध्याला, सिक्युरिटी गेटवर आहे, एंट्री गेटवर आहे. जरा यांना विचारू किती असतील गाड्या आलेल्या सकाळपासून.
माझी दोन वाजता दोन ड्युटी चालू आहे. दोन वाजल्यापासून एक शंभर दीडशे गाड्या आल्या.
म्हणजे तुमची ड्युटी दोन वाजल्यापासून आहे. दोन वाजल्यापासून आत्तापर्यंत साडेपाच वाजले, शंभर दीडशे गाड्या आलेत दुपारी दोन ते आता सहापर्यंत.
शंभर दीडशे गाड्या, शंभर दीडशे आले. हा, हे का चालूच आहे.
हे बघा शेतकरी बांधव, भरपूर गाड्या आता सध्याला चालू आहेत. काल बंद असल्यामुळं गाड्या एंट्री नव्हती. ट्रॅक्टर, पिकअप, ट्रक गाड्या भरपूर चालू आहेत. हे बघा शेतकरी बांधव, इथं गाडी आलेली आहे. कांद्याची आवक वाढलेली आहे. कांदे बाजारमध्ये भरपूर येत आहेत. शेतकरी बांधव, आज रविवार आहे, ओके. तर हा रविवारचा व्हिडिओ आहे. परत म्हणू नका की रविवारी मार्केट यार्ड बंद असते, लिलाव बंद असते, मार्केट यार्ड चालू असते, गाड्या उतरवत असतात. तर हे आता तुम्ही बघितलात, दोन दुपारी दोन वाजल्यापासून ते साडेपाच सहा वाजेपर्यंत शंभर ते दीडशे गाड्यांची आवक आलेली आहे.
इथं पण बघू शकता शेतकरी बांधवांनो, इथे पण अनलोडिंग चालू आहे आणि इथे कांदा येऊन थांबलेला आहे.
तर भरपूर कांदा आवक वाढलेला आहे.
म्हणजे उद्या भरपूर आवक गाड्या आलेल्या आहेत.
आणि मी आता गेटवरनं इकडं आलेलो आहे आतमध्ये.
इथे काही शेतकरी आलेले आहेत, बघू काय म्हणतात थोडा.
इथे काही शेतकरी आहेत, यांना बघू विचारू शकतो. काका आलेले आहेत, त्यांना विचारायचं आहे. क-, काका, गाव कुठलं?
पिंपळा बुद्रुक,
अं, कुठं आलं ते?
तुळजापूर तालुका,
तुळजापूर तालुका, अं, तामलवाडीच्या पुढं आहे का अलीकडे?
तामलवाडी.
तुळजापूरच्या जवळच.
हम्म.
किती पोते आणला हो तुम्ही? काय
हे सदुसष्ट आले.
सदुसष्ट पोते आहेत. हे सगळं तुमचंच आहे का?
हम्म.
अं, निवड केलेलं आहे का?
हा, निवड करून
किती नंबरमध्ये आहेत? एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, तिन्ही वेगळे वेगळे.
तीन नंबर.
कोणतं बियाणं होतं काय?
हे बियाणं निफाड होतं.
कोणतं? निफाड.
हम्म.
किती एकरमध्ये काढलं?
हे दीड एकरमध्ये निघालं.
दीड एकरमध्ये किती निघालेत पोते सांगता?
सदुसष्ट.
दीड एकर पूर्ण?
हम्म.
कमी कसं काय निघाले मग? एक एकरमध्ये शंभर आणि एकशे तीस पोते निघतात म्हणतात.
नाही, हां, इकडे निघालं नाही, पावसानं नुकसान झालं.
इकडं त्या भागाला मिळतो. हो,
हां हां बघा शेतकरी बांधवांनो, काय नाव म्हणलं?
पावसाने नुकसान.
धनाजी खराब आहे.
धनाजी यांचं दीड एकरमध्ये सदुसष्ट ते सत्तर पोते निघालेले आहेत. त्यात काही पावसानं खराब झालेले आहेत. त्यांनी निवड करून आणलेले आहे. बघू आता उद्या लिलाव लागल्यावर काय भाव जाणार आहे. आणि ॲक्च्युली एक एकरमध्येच हे शंभर ते सव्वाशे पोते निघतात, सरासरी दीडशे पोतेपर्यंत निघतात.
हम्म.
पण यांचा कांदा सदुसष्ट ते सत्तर पोते निघालेत पावसाने, त्याच्यामुळे यांचं जरा हे झालेलं आहे.
पावसानं खराब.
तर आज तुम्ही आणलो कांदे, तुम्हाला माहीत होतं काल परवा बंद होतं बाजार?
हां, माहीत होतं.
हां, यांना माहीत होतं म्हणून यांनी आणले नाहीत. बरेच शेतकरी काय केलेले आहेत, काल येऊन दोन दिवस झाले त्यांना बसलेले आहेत, त्यांना माहीत नव्हतं.
हम्म. मला माहीत होतं म्हणून आणला नाही, आज चालू म्हणल्यावर आणला.
हां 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 कोण तू आपले व्यापारी कोण आहेत? आडत
पांढरे, नेताजी भगवान पांढरे.
नेताजी पांढरे, सदुसष्ट पोते.
भगवान पांढरे.
हा एक नंबर आहे का कांदा?
हा, एक नंबर.
हा बघा शेतकरी बांधव, हा एक नंबर कांदा आहे. कांदा वाळलेला आहे ॲक्च्युली.
हां.
हा बघा, वाळलेला कांदा आहे. आणि कसं आहे, शेतकरी काय म्हणते तर ओला कांदा असला तर वजन भरते, पण ओल्या कांद्याला भाव येत नाही आणि वाळल्या कांद्याला चांगला भाव आहे.
हम्म. भाव येत नाही. हम्म.
तुम्ही का का कुठून आलो?
काय नाही, सोलापूर.
इथला जा. हां हां.
सोलापूर.
कुठलं?
तर शेतकरी बांधव, आज रविवारचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. आणि जे कोणी शेतकरी नवीन बघत असतील, व्हिडिओला नवीन आलेले आहेत, ते व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तसंच सोलापूर कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे सोलापूर कांदा बाजारभाव घर बसल्या बघू शकता. भेटू पुन्हा व्हिडिओमध्ये, पर्यंत जय जवान जय किसान.